आपण पाहत आहात महा टाइम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या. अक्कलकोट नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाकडून एकशे छत्तीस जणांनी मुलाखती दिल्या. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट येथील भाजप कार्यालयात मुलाखती घेतल्या. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांच्यासह सहा जणांनी नगराध्यक्षपदासाठी मुलाखती दिल्या. सोमवारी रात्री आठ वाजता मुलाखती घेण्यास प्रारंभ करण्यात आला. अक्कलकोट नगरपालिका क्षेत्रात नगरसेवकांच्या पंचवीस जागा आहेत. यासाठी एकशे तीस इच्छुक होते. नगराध्यक्षपदासाठी सहा जणांनी मुलाखती दिल्या. नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्याने इच्छुकांच्या संख्या वाढल्या आहेत. नगराध्यक्षपदासाठी माजी उपनगराध्यक्ष महेश शिंडोळे, यशवंत धोंगडे, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, शिवशरण जोजन, नागराज कुंभार, मल्लिकार्जुन आळगी यांनी मुलाखती दिल्या. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, अक्कलकोटचे प्रभारी शिवशरण जोजन, भाजपा मंडळ अध्यक्ष प्रदीप पाटील, आप्पासाहेब बिराजदार, मोतीराम राठोड, प्रवीण शाह आदी उपस्थित होते.